पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
समित कदम यांचा वाढदिवस विनय कोरे सावकार यांच्या उपस्थितीत केक कापून केला साजरा. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांनी दिल्या शुभेच्छा. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की जनसुराज्य पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आमदार विनय कोरे सावकार यांच्या उपस्थितीमध्ये केक कापून साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी शुभेच्छा दिल्या. भाजपा अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी विविध मठाचे मठाधिपती उपस्थित राहून समितदादा कदम यांना शुभेच्छा व आशीर्वाद दिले. विविध ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, महायुतीतील मंत्री, आमदारांनी समितदादा कदम यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्ताने वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. विविध सामाजिक उपक्रम राबवत वाढदिवस साजरा करण्यात आला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.